नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलो आहे आज सोयाबीनची दुसरी फवारणी करण्यासाठी. मी जवळपास आता जे औषधं फवारणीसाठी वापरणार आहे त्याची तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे. आपल्या सोयाबीनला जवळपास तीस दिवस तीस ते पस्तीस दिवस झालेले आहे आणि फुलोरा अवस्थेमध्ये आता सोयाबीनची वाढ चालू आहे. तर त्यासाठी मी सर्वप्रथम पहिल्या फवारणीमध्ये मी ऑक्सिजन घेतलं होतं. आता दुसऱ्या फवारणीमध्ये मी पहिलं औषध जे आहे ते Bio Vita. यामुळं काय होतं, फुलांची संख्या वाढ होते, पानांची संख्या वाढ होते आणि जे फुलोरा अवस्थेमध्ये जे पीक आहे त्यासाठी हे उत्तम काम करतं. दुसरं जे आहे दुसरं जे औषध आहे ते आहे एक कीटकनाशक Sarpanch. हे जी एस पी कंपनीचं आहे. हे पूर्ण अळींचा नायनाट करू शकतं. खोडाळी आणि पानाळी या दोन्ही अळीसाठी हे चांगल्या प्रकारे काम करतं. तिसरं जे आहे ते बुरशीनाशक Saaf हे आहे आणि चौथं जे आहे ते बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत आहे. आता यामध्ये पिकांची पूर्ण वाढ होते. फुलोरा अवस्थेतील पीक जे आहे ते चा म्हणजे जास्त प्रमाणामध्ये फुल येण्यास मदत करतं आणि जे आळी आहे, खोडाळी आणि पानाळी याचा पूर्ण नायनाट होतो. आता या फवारणीसाठी जे प्रमाण आहे, कीटकनाशक जे आहे ते चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी, Bio Vita जे आहे ते तीस ते पस्तीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी, Saaf जे आहे ते पंचवीस ते तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आणि विद्राव्य खत बारा एकसष्ट झिरो हे जे आहे ते साठ ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपण हे औषधं घेऊ शकतो. फवारणीचा जो रिझल्ट आहे ते तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दिसूनच येईल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.